शरदचंद्र पवार पक्षाच्या मोहोळ तालुका अध्यक्षपदी तेजस बोबडे यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या मोहोळ तालुका अध्यक्षपदी खवणी तालुका मोहोळ येथील तेजस बोबडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांना निवडीचं पत्र जिल्हाध्यक्ष बळीराम साठे व आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. तेजस बोबडे यांनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या उद्योग व व्यापार विभागाच्या कार्याध्यक्षपदी असताना केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांची मोहोळ तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. निवडीचं पत्र जिल्हाध्यक्ष बळीराम साठे व आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यावेळी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष रविकांत पाटील, युवक जिल्हाध्यक्ष देशमुख, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष प्रल्हाद काशीद, श्रीकांत गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे विचार व कार्य सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून पक्षाचं ध्येय धोरण याच्याशी आपण बांधील राहून तसेच पक्ष संघटना वाढीच्या दृष्टीनं राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे व प्रांताध्यक्ष जयंत पाटील, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ तालुक्यासह विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं तेजस बोबडे यांनी सांगितलं. निवडीनंतर युवती जिल्हाध्यक्ष कुलकर्णी, महिला जिल्हाध्यक्षा सुवर्णा शिवपूजे, उद्योजक वैभव गुंड, महेश मंगेश पांढरे, आबासाहेब कांबळे, अजितसिंग भोसले, स्वप्नील भोसले आदींनी अभिनंदन केलं.